उद्यापासून शहापुरात कुणबी महोत्सवाला प्रारंभ. शहापुरात 2019 पासून शहापूर कुणबी महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी कुणबी समाज संस्था यांच्या वतीने उद्या 9 फेब्रुवारीला शोभायात्रा, उद्घाटन समारंभ, प्रास्ताविक मनोगत आणि सायंकाळी महाराष्ट्राचे लाडके गायक महेश कंठे आणि भाग्यश्री पष्टे यांच्या स्वरसंध्या या कार्यक्रमाने कार्यक्रमाची शोभा वाढणार आहे. 10 फेब्रुवारी रोजी महिला विशेष हळदी कुंकू समारंभ, सायंकाळी होम मिनिस्टर नारी शक्तीचा सन्मान सोहळा, वासिंद येथील तसेच जय दुर्गामाता महिला प्रतिष्ठान यांची मंगळागौर कार्यक्रम सादर होणार आहे. रात्री ब्युटी पार्लर सेमिनार व ऑल the best नाटकाचा प्रयोग होणार आहे. 11 फेब्रुवारीला सायंकाळी शहापुरातील गुणवंत व सामाजिक क्षेत्रातील सन्मान सोहळा पार पडणार आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमांसह मोघलमर्दिनी छत्रपती तारा राणी या चित्रपटाचे प्रमोशन होणार आहे. याप्रसंगी या चित्रपटाचे दिग्दर्शक राहुल जाधव, सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, आशय कुलकर्णी, अक्षय बदलापूरकर व टीम यांची सन्माननीय उपस्थिती लाभणार आहे. 12 फेब्रुवारी रोजी सन्मान सोहळा तसेच महत्त्वपूर्ण कार्यक्रम म्हणून संवाद कुणबी पोलीचा या कार्यक्रमास ओबीसी नेत्यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. सायंकाळी अष्टगंधा ऑर्केस्ट्रा आणि सायंकाळी 9 वाजता मोठ्या जल्लोषात कुणबी महोत्सवाचा समारोप होणार आहे. कुणबी महोत्सवासाठी अध्यक्ष किरण शोकांडे, सचिव संतोष चंदे, खजिनदार रामकृष्ण निचिते, महिला अध्यक्ष विद्याताई वेखंडे, पदाधिकारी, युवक अध्यक्ष, युवती अध्यक्ष व महोत्सवाचे स्वयंसेवक परिश्रम घेत आहेत. आपल्या जवळच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी Shabda Shakti. तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक अविनाश कापडणे, मी निवेदिका दुर्गा गुरुनाथ सोनारे. धन्यवाद.